हम भी कम नहीं, महिलांनी आणली पन्हाळगडावरून शिवज्योत. कोल्हापुरातील प्रफुल्लित केंद्रामार्फत शिवज्योतीचं विशेष नियोजन. क्रांतिसिंह नाना पाटील नगर चौक येथील सिद्धाई एज्युकेशन सोसायटी संचलित प्रफुल्लित केंद्रामार्फत सालाबादप्रमाणे महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी पन्हाळा ते कोल्हापूर शिवज्योतीचं विशेष नियोजन करण्यात आले होते.
शिवकालीन महत्त्व असणाऱ्या पन्हाळगडावरून पहाटे विधिवत पूजा करून महाराजांना अभिवादन करून या शिवज्योतीचा प्रवास सुरू करण्यात आला. या उपक्रमाच्या निमित्ताने महिलांनी शिवरायांच्या विचारांचे स्मरण करून हम भी कम नहीं असा बुलंद नारा दिला. तसेच आजच्या काळातही शिवरायांनी दिलेला सन्मान आणि प्रेरणा पुढे नेण्याचा निर्धार व्यक्त केला. पन्हाळगडावरून आणलेली शिवज्योत म्हणजे केवळ एक दीप नसून महिलांच्या आत्मसन्मानाचे आणि शक्तीचे प्रतीक आहे. शिवरायांनी जसे स्त्री सन्मान आणि न्यायाचा आदर्श घालून दिला, तसेच आजच्या काळातही महिलांनी स्वबळावर आपले अस्तित्व सिद्ध करावे, असे प्रफुल्लित केंद्राचे संस्थापक डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांनी आपलं मत व्यक्त केलं. या ऐतिहासिक शिवज्योती यात्रेसाठी मेन राजाराम हायस्कूलच्या व्यावसायिक शिक्षिका दीपाली पाटील, प्रफुल्लित केंद्राच्या अध्यक्षा आल्फिया बागवान, संचालिका रेश्मा कातकर, पायल सनगर, श्रावणी पाडळकर, प्रिन्स पाटील, राजवर्धन आबदार, सिद्धेश चिले, वैभव यादव, उज्ज्वला कांबळे, श्वेता गुरव, मनीषा सनगर, कल्पना देसाई सह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.